कायदा आणि सुव्यवस्था पाहणाऱ्या डिपार्टमेंट याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावेल, परंतु दोन्ही बाजूच्या तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे की हे संविधान आहे, हे कायद्याचं राज्य आहे, ही लोकशाही आहे. अरे काट्या लाट्यांचा काळ गेला, आता आपण बुद्धीनं चाललं पाहिजे. आपण आता सिव्हिलाइज्ड पीपल आहोत. आता काय गावामध्ये भांडणं करून चालणार आहे का? रोज आपल्याला एकमेकाची तोंडं पाहायची आहेत. परंतु गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या भटक्या विमुक्तांना, ज्या ओबीसींना, ज्या दीनदलितांना, ज्या शोषितांना, ज्या पीडितांना न्याय मिळण्यासाठी म्हणून रिझर्वेशनसारखी पॉलिसी आहे. हा मनाचा उदारपण आहे, ही मानवता आहे, ही स्वतंत्रता आहे, ही बंधुता आहे, हे संविधानाचं मूलभूत तत्व आहे. त्यामुळे दोन पावलं, अरे आपण एका रांगेत उभं राहिलो असेल, एखादी महिला जर त्या रांगेत उभी असेल तर त्या महिलेला पहिल्यांदा आपण प्राधान्य देतो. हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये इथल्या दीनदलिताला, बलुत्याला, अठरा अलुतेदारांना, अठरा पगड जातींना जर त्यांना शिक्षण नोकऱ्यामध्ये किंवा राजकारणामध्ये, पंचायत राजमध्ये जर प्राधान्यक्रम दिला असेल तर बाकीच्या लोकांनी थोडंसं कळ सोसली पाहिजे, थोडंसं समजावून घेतलं पाहिजे, कायदेशीर तरतुदी समजून घेतल्या पाहिजेत. त्यामुळे भांडण करून आणि कुठंतरी हिंसा करून यावरती उपाय होणार नाही. प्रथमतः अशा घटनेचा निषेध व्यक्त करतो, कारण आपण संविधानिक मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं आम्ही उपोषण करून हे आंदोलन, आमच्या ओबीसी भटक्या विमुक्तांची बाजू आम्ही उपोषणाच्या मार्गानं शासनाच्या दरबारी मांडत आहोत. तेव्हा माझी तरुणांना कळकळीची विनंती आहे, आपण कुठलाही कायदा हातात घ्यायचा नाही, कुठेही रास्ता रोको करायचा नाही आणि कुठेही दगडफेकीसारखा प्रकार करायचा नाही. मातेरी गावामध्ये जी गोष्ट घडलेली आहे ती दुर्दैवी गोष्ट गोष्ट आहे. जर लोकशाही मार्गानं अनेक आंदोलनं करता येतात, आपल्या प्रश्नांकडे लक्ष वेधून घेता येतं. गाडी फोडून किंवा दहशत माजवून जर कुणाच्या दहशत दहशत माजवून जर या कायदा आणि सुव्यवस्थेला कोण चॅलेंज करत असतील तर अशा व्यक्तींचा मी निषेध व्यक्त करतो. आणि माझ्या ओबीसी बांधवांना, तरुणांना, या सगळ्या वंचित शोषित घटकांना माझी विनंती आहे, आपण आजपर्यंत शोषित आहोत, आपण आजपर्यंत अन्याय सहन केला आहे आणि आपली आपला इतिहास नाही आहे की आपण कुठं दंगल घडवली किंवा आपण कुठं या संविधानाला चॅलेंज केलं आहे किंवा काही आपण असं हिंसक कधी झालेलो नाही आहोत. त्यामुळं आपण संविधानावर आपण विश्वास ठेवूया आणि आपले नेतेगण आहेत, आपले लोकलचे नेते आहेत, राज्य पातळीवरचे नेते आहेत, आपण सगळेजण एकत्रित येऊया. तुम्ही घाबरायचं अजिबात कारण नाही. या देशामध्ये अनेक लढाया लढल्या गेल्या, इथं शेतकऱ्यांच्या लढाया लढल्या गेल्या, कामगारांच्या लढाया लढल्या गेल्या, इथं देशाच्या स्वातंत्र्याची खूप मोठी लढाई लढली गेली. अरे इंग्रज तर इकडे एका बाजूला बंदुकी आणि तोफगोळे घेऊन उभे होते, तरी त्याच्या विरुद्ध आप महात्मा गांधींनी अहिंसेच्या मार्गाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यामुळे लोकशाहीच्या सनदशीर मार्गावर तुम्ही आम्ही विश्वास ठेवला पाहिजे. एकमेकांच्या मनामध्ये तेढ निर्माण होईल, गावातल्या गावात भांडणं निर्माण होतील, अशा पद्धतीचं वर्तन. हे बघा, आरक्षण मागणं किंवा आरक्षणाची चळवळ, काही लोक आरक्षण प्रोटेक्ट करण्याच्या दृष्टीनं आंदोलन करतील, काही लोक आरक्षण मागण्याच्या दृष्टीनं आंदोलन करतील, पण कायद्याला चॅलेंज होईल असं कोणीही वागू नये अशी माझी विनंती आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.